आज आम्ही पुणे या ठिकाणी OBC व मराठा या संदर्भामध्ये पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये OBC वेगळा आणि मराठा वेगळा झाली अशी समजूत किंवा असा मेसेज महाराष्ट्रामध्ये गेला असल्यामुळं तो भरून काढण्यासाठी आजपासून आम्ही OBC व मराठा एकत्र काम करणार आहोत. OBC Maratha भाई भाईचा नारा आजपासून आम्ही चालू करणार आहोत. आणि मनोज जरांगे-पाटील यांनी मराठा समाजासाठी या 1.5 वर्षामध्ये काय केलं, आरक्षणासाठी आंदोलनं केली, उपोषण केली आणि आज ते त्या गावी त्यांच्या गावी जे उपोषणाला बसले त्याला आम्ही आमच्या OBC समाजाचा जाहीर जाहीर पाठिंबा व्यक्त करत आहोत. या ठिकाणी मनोज जरांगे-पाटील साहेबांची मराठा आरक्षणाची मागणी पूर्ण हो हीच आमची ईश्वरचरणी प्रार्थना असेल. आणि हीच आमची आजची पत्रकार परिषद म्हणजे मराठा व OBC आजपासून महाराष्ट्रामध्ये एकत्र काम करणार आहेत आणि त्याच पद्धतीने येणाऱ्या निवडणुकीमध्ये माननीय मनोज जरांगे-पाटील जी भूमिका घेतील राजकारणाची, त्यामध्ये आम्ही सुद्धा OBCच्या माध्यमातून त्यांच्याबरोबर काम करायला तयार आहोत. माननीय वाजेद खान साहेब आणि माननीय गणेश मस्के सर हे त्यांचे ॲडव्होकेट यांच्या वतीनं आम्ही मनोज जरांगे-पाटील साहेबांच्याकडे येत्या काही दिवसामध्ये जाऊन त्यांच्याकडे आम्ही OBCंना जवळजवळ 25 सीटांची मागणी करणार आहोत. आणि आमचं जे OBCंचं जे राजकीय पुनर्वसन आतापर्यंत झालं नसल्यामुळं ते पूर्ण करण्यासाठी आम्ही मनोज जरांगे-पाटील साहेबांच्याकडे ही मागणी करणार आहोत आणि ही मागणी आमची मनोज जरांगे-पाटील साहेब मान्य करतील अशी आशा व्यक्त करतो.
आज जर आपण महाराष्ट्राची परिस्थिती जर पाहिली तर गावापर्यंत OBC विरुद्ध मराठा हा वाद पेटलेला आपण पाहतोय. हा कुठेतरी थांबावा. मराठा आणि OBC हा एकच आहे. त्यासाठी हेमंत पाटील साहेब OBC समाजाचे नेते यांनी आज मनोजदादा जरांगे-पाटील यांच्या भूमिकेला पाठिंबा देण्यासाठी ही पत्रकार परिषद आयोजित केलेली होती. या पत्रकार परिषदेमध्ये पाटील साहेबांनी त्यांची भूमिका स्पष्ट केली की OBC समाज हा मनोजदादा जरांगे-पाटील यांच्याबरोबर राहणार आहे. आणि आज मनोजदादा जरांगे पाटलांचा उपोषणाचा 9वा दिवस आहे. त्यांची तब्येत खालावलेली आहे. अद्यापही सरकारने या गोष्टीकडे दुर्लक्ष केलेलं आहे. यामुळं जर आरक्षण मागून जर मिळत नसेल, उपोषण करून जर मिळत नसेल तर आता निवडणुका लढवाव्या लागतील हे असं मराठा समाजाला वाटतंय, मनोजदादा जरांगे पाटलांनाही वाटतंय आणि त्यांची भूमिका देखील हीच असणार आहे. जर ज्यावेळेस मराठा समाज हा निवडणुका लढणार आहे तर फक्त मराठा समाज म्हणूनच नाही तर OBC समाजातील बाकीचे घटकही बरोबर घेऊन निवडणुका लढवायचं ठरवलेलं आहे.